श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
राजाधि रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान की जय. हरी हरी हरी. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. हरी हरी. भोया तळी बुबुळे खोल जैसे दगदगिता इंगळ तैसे दृष्टी नेत्र गोळ आती विकराळ आकृती.
तशी आकृती असणारी दिसू लागली कोणाची महाराज? त्या काळनेमी नावाच्या दैत्याची. भोवळं जर असताना म्हणले, बुबळं असताना म्हणले, बोटबोट खोल गेलेले, पोट असणारं म्हणले, पाठीले गेलेले, अशी अवस्था त्याची होती. मात्र त्यावेळेस महाराज त्यानं काय केले? आपलं उग्ररूप धारण केलं.
जैसा मेघ गडगडीला तैसा निशाचर गर्जिनला कोणी तर घेऊन धाविनला हनुमंत दृष्टी लक्षणी.
जसं आकाशामध्ये महाराज जसं पाणी याच्या अगोदर ढग जसा आवाज गडगड आवाज येतोय, त्या प्रकारे असा भयानक आवाज असताना म्हणले त्या काळनेमीने काढलेला आहे. हातामध्ये असताना महाराज त्या ठिकाणी कोलीत होतं, कारण यज्ञ मांडला होता, कारण डुप्लिकेट महाराज होऊन महाराज तिथं होम हवन करू लागलेला आहे. तीच कोलीत हातामध्ये घेतलंय आणि हनुमंताच्या अंगावर काळनेमी धावलाय.
प्रतापाद कोणी निशाचरी वेगी वाढला कपी केसरी दहा योजने गगनांतरी उसळली दुरी चालिला.
काळनेमीने हातामध्ये कोलीत घेतलंय महाराज, अंगावर या हनुमंतानं पाहिलंय. पाहिल्या बराबर हनुमंतरायानं महाराज एवढं उंच असणार त्या ठिकाणी आपलं शरीर केलंय, भयानक असणार उंच गुरुरूप हनुमंतानं धारण केलंय.
जैसा तापला लोहांगोळा तैसा परतला गोळांगुळ सवेग चालिला सबळ जैसा कलोळा अग्नीचा.
जेवढा उंच वाढला महाराज तेवढाच हनुमंतराय उंच वाढले. जसा अग्नीचा एखादा तप्त गोळा राहतोय एवढं भयानक असणारी उंच उडी घेतलेली आहे. आणि जसा अग्नीचा गोळा जमिनीवर पडते महाराज त्याप्रमाणेच हनुमंतरायानं काय केलंय?
आय लक्षणी आणि निशाचरा उडी घातली सत्वर झाले शतचूर्ण शरीर कपिभार वरी पडला.
महाराज जसं उंच वाढले तशीच असणारी उडी घेतलेली आहे वर, आणि वर खालून येऊन लगे त्या काळनेमीच्या अंगावर उडी घातली. उडी घातल्या बराबर महाराज काळनेमीच्या शरीराची जसं मातीचं मडकं फुटतंय का शंभर तुकडे होतात महाराज, तशी त्याच्या देहाची अवस्था झाली आणि काळनेमीनं आरोळी ठोकली.
तरी राक्षस आतुरबळी आक्रंदले दिगली आरोळी कपी तुझी युद्ध समेळी मी रांगोळी करीन.
तेवढ्या असणारी शिडी हनुमंतरायाच्या अंगावर पडल्या बरोबर महाराज जशी मातीच्या मडक्याची अवस्था होती तशी त्याच्या देहाची अवस्था झाली आणि आक्रोश केलेला आहे, हे हनुमंता तुझ्या असणारी युद्धवेळी मी आज डोळ्यानं पाहिली.
आयसे बोलता राक्षस भूमी आदळला कर्कशन निदा उठिला बहुवस पूर्व पर्वत तेच जनानिला.
आता तेवढं शरीर मला हनुमंतरायचं त्या काळनेमीच्या अंगावर पडल्या बराबर काय सांगा, एवढा आवाज झाला. आवाज झाल्या बराबर महाराज आता एवढं जोरजोरानं आरडू लागल्याच्या नंतर जागा होय म्हणायचं काम आहे का महाराज? जेवढे काही गंधर्व होते त्या वनामध्ये तेवढे जागे झाले आणि आवाज कशाचा आला बघू लागले.
आय शब्द झाला तंदभूत गंधर्व होते निद्रिस्त ते उठून यातेत सैरा धावत पर्वती.
सैरात धावत आले महाराज. एवढं आता झोप येते का हो? एवढे जोरजोरानं आरडायलेत महाराज, हे का नाही? झोपेत असताना महाराज जाग आला आणि सर्व आवाजाच्या दिशेनं धावत आले आणि त्या हनुमंताला पाहू लागले.
आय दणका उठिला दुर्धर जागे झाले सत्वरन घेऊन या शस्त्रास्त्र पर्वतेंद्र शोधिती.
हो, एवढा आवाज कशाचा आला महाराज? कारण मध्यरात्रीची वेळ आहे. त्यावेळी हातामध्ये असताना शस्त्र घेतलं तर अस्त्र घेतलं तर आणि शोध असताना म्हणजे त्या वनामध्ये गंधर्व घेऊ लागले. काय तो आवाज आलेला आहे आणि कोण महाराज आपल्या या वनामध्ये आलं?
तवा देखिला कपी केसरी भवता वळीला समग्री आवर्षिता ती शस्त्रास्त्रेची निशी माझी चोरी केली करीशी.
त्यावेळेस महाराज सगळं हातामध्ये शस्त्र घेतले तर गंधर्वाने पाहिलं हनुमंताला. हनुमंताला पाहिलंय तर हनुमंत असताना दिसायलाय. मध्यरात्री या ठिकाणी वनामध्ये आलाय महाराज. मध्यरात्री म्हणजे अर्ध्या रात्री कोण येतो? चोरच येते, हे का नाही महाराज? हे का नाही? हा चोरच आहे असं महाराज गंधर्व बोलू लागले. आणि त्यावेळेस हनुमंताला काय बोलू लागले?
तू कोण कैचा कोणाचा येशी मध्ये रात्री कालाशी पर्वती सैरा विचरशी आज्ञा कोणाची पुशिली.
त्यावेळेस गंधर्व महाराज विचारू लागले, बाबा तू कोण आहेस, कोणाचास आणि कोणाची आज्ञा घेतलीस तू, हे का नाही? आणि पैरा पर्वतावर म्हणले या डोंगरावर महाराज सैरा हिंडायला, म्हणजे तुझंच राज्य आहे का या ठिकाणी? तू कोणाची आज्ञा घेतलेली आहेस? महाराज ते गंधर्व हनुमंतरायाला दटावून विचारू लागले.
निशी मदन अंधारी तू विचरशी गिरी शिखरी पर्वताकार शरीरी कोण धरेवरी पाडिलाचे.
आणि रात्रीची वेळ आहे आणि प्रसंग रात्रीचा आहे महाराज. या वनामध्ये तू असताना हिंडायचा आज्ञा तुला घेतलेली नाही आणि जिथं पर्वतासारखं शरीर आहे महाराज, ही या ठिकाणी कोण पडलेलं आहे? हनुमंतराय असताना म्हणजे गंधर्व हनुमंताला विचारणा करू लागले.
एक म्हणते पुष्टा काय धरा बाधा हात पाय मध्ये रात्री विचरत आहे तस्कर होय सर्वता.
त्यावेळी मला बराबर लोक सगळे असताना गंधर्व विचार करू लागले. आणि जास्त विचार कशाला करता, अर्ध्या रात्री आलाय म्हणजे चोरच आहे महाराज, हे का नाही? जास्त विचारच करू नका, याला अगोदर बांधा, याचे हातपाय बांधा, याला झाडाला बांधा. आणि त्यावेळेस असं गंधर्व महाराज एक आपापसात बोलू लागले.
आयसा करीती कल्लोळा मिनले संभवते सकळ ते दे कोणी गोळांगुळ मधुर बोल बोलत.
आता हा हा म्हणता मला सर्व गंधर्व त्या ठिकाणी जागी झाले तर प्रत्येकाच्या हातामध्ये शस्त्र आहे. हनुमंतराय असताना पाहू लागले.
हनुमंताने विचार केलाय महाराज, कारण प्रसंग वाईट आहे, वेळ रात्रीची आहे आणि चौदा हजार गंधर्व आहेत महाराज, कसं करायचंय विचार हनुमंताला पडलाय.
पुंडलिका वरदवारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
चला, दयानंद राजवाडीकर सूचक, चला.
पंढरीनाथ.
हरी हरी हरी.